संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भोगरी जगरी आणि सर्वप्रधान धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शौला संधि मना करतो आणि नंतर बोला नंतर बोला आद्य शिंदे साहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला काल धर्मवीर मी बोलतो बोलल्या नंतर बोला ना आज बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोललो तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे हा देणार मी बसल्याशिवाय कशी संधी अरे सुनील मी सुनी बसल्यानंतर सुनी। आधी देख्यमंत्री बोलताय त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंगेब तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोललो बोल धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग्याचं गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो आबू आझमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून अबू आजमी यापूर्वी शिवाजी अतिशय चुकीच वक्तव्य केलं होत आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार आबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही आहे देशद्रोही आहे आणि म्हणून या देशद्रोहाचा सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही नाहीये आणि म्हणून आपण छावा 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 बघा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीभ छाटली अंगाची साल्टी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगाच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या हर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धरम मिटनेवाला देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभु राजा था एक ही शंभु राजा था एक ही राजा था अरे ये शंभू राजा ने शंभु राजा ने नौ वर्ष मधे नौ वर्ष एक सत्तर लड़ाया जिंक सत्तर लड़ाया अरे लाज वाटली पाजे पानी वाला आणि तुम्ही ना या ठिकाणी एकोण सत्तर लढाया दिल्या औरंगजेबाने आपली मंदिर तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेब तो बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं ગુના દાખલ થોડા પાબુ આઝમી નિલંબિત અને તે ગુના દાખલ થાયજેલ મોબાઈલ મોબાઈલ ખાલી વસ્તુ ખાલી વસ્તુ ખાલી વસ્તુ आणि माझी बस